आम्ही समजतो की आम्ही धन्य झालो आपण या ठिकाणी आलात. त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार साहेब, माजी मंत्री, तसेच माजी आरोग्यमंत्री राजेशजी टोपे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आपल्या सर्वांचे नेते थोरात साहेब, तसेच खासदार वाकचौरे साहेब, आमदार हेमंतजी ओगले, आमदार सत्यजित तांबे, ज्यांना आपण इथे सन्मानित करत आहोत ते ज्येष्ठ विचारवंत आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने संगमनेरचं नाव महाराष्ट्रामध्ये लौकिकास नेलं ते आदरणीय डॉक्टर रावसाहेबजी कसबे, वसंतदादा इन्स्टिट्यूटचे महासंचालक मान्य संभाजीराव कडू पाटील आणि सर्व मान्यवर उपस्थित आदरणीय माधवरावजी कानोडे साहेबांनी सर्वांचा नामोल्लेख केला. मी अधिक फार मोठं भाषण करणार नाही, कारण खूप महत्त्वाची भाषणं आपल्या या ठिकाणी ऐकायची आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे मित्रांनो की आदरणीय दादा हे खऱ्या अर्थाने मला तरुणांना सांगायचं, दादा ज्यावेळेस राजकारणात किंवा समाजकारणामध्ये आले त्यांचं वय 16 वर्ष सुद्धा नव्हतं. इतक्या लहान वयामध्ये त्यांनी देशातल्या स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये त्या ठिकाणी उडी घेतली. प्रचंड असे परिश्रम त्यांनी घेतले, त्याग त्यांनी त्या ठिकाणी केला आणि त्या स्वातंत्र्य संग्रामातून त्या ठिकाणी ताऊन सुलाखून निघाल्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या ठिकाणी काही काळ ते साम्यवादी झाले, कारण त्यांना गरिबांचं राज्य पाहिजे होतं, त्यांना या देशातल्या सर्वसामान्य माणसाचं जीवन बदलायचं होतं आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी साम्यवादाचा काही काळ त्या ठिकाणी स्वीकार केला. आज आपण आपल्या सर्वांचं एक मार्गदर्शक नव्हे, त्यांच्यासुद्धा माध्यमातून आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये अनेक बदल झाले असे देशाचे माजी कृषी मंत्री, हरित क्रांती धवल क्रांतीचे जनक असे स्वर्गीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचाही जन्मदिवस ही असे संयुक्तरित्या आपण जयंती साजरी करत आहोत. आणि या दोन महान व्यक्तिमत्वांच्या बद्दल निश्चितपणाने मी तरुण पिढीला सांगेन. मित्रांनो, मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की जो परिवार किंवा जी व्यक्ती किंवा जो देश किंवा जो समाज आपला भविष्यकाळ आपल्या भूतकाळाकडे नीटपणाने पाहत नाही, त्याचा अभ्यास करत नाही, तो आपला भविष्यकाळ घडवू शकत नाही. म्हणून आदरणीय दादांचं, आदरणीय अण्णासाहेब शिंदेंचं जे कर्तृत्व आहे, जे त्यांचे परिश्रम आहेत, किती प्रचंड परिश्रम घेतले. स्वातंत्र्य संग्रामातल्या परिश्रमांचं तर खरं म्हणजे आपण वर्णन करू शकत नाही, इतके प्रचंड परिश्रम त्यांनी त्या ठिकाणी घेतले. स्वातंत्र्यानंतर या देशातल्या शेतकऱ्यांचं जीवन सुधारलं पाहिजे म्हणून त्याच्या आर्थिक उन्नतीसाठी सहकारी चळवळीमध्ये त्या ठिकाणी पदार्पण केलं. सहकारी चळवळीमध्ये इतक्या निष्ठेने काम केलं, इतक्या पारदर्शीपणे काम केलं, इतक्या स्वच्छ असा कारभार केला की संगमनेरचा सहकार त्यांनी राज्यामध्ये अग्रक्रमाला त्या ठिकाणी नेला, हा पाया त्या ठिकाणी घातला. शेतकऱ्याला फक्त आव्हान आहे, आव्हानं खूप मोठी आहेत, परंतु मित्रांनो मला सांगितलं पाहिजे की या आव्हानांपेक्षाही म्हणजे एका थोर तत्वज्ञानाने म्हटलं की आव्हानं मोठी नाहीत, आपण लहान आहोत. त्यामुळे आपल्याला जर खऱ्या अर्थाने आव्हानांचं पेलायचं असेल तर आपल्याला मोठं व्हावं लागेल. आपल्याला मोठं व्हायचं म्हणजे काय? आपल्याला विचाराने मोठं व्हावं लागेल, आपल्याला प्रयत्नाने मोठं व्हावं लागेल, आपल्याला प्रचंड कष्ट घ्यावे लागतील. जे कष्ट आदरणीय दादांनी दिवस आणि रात्र त्या ठिकाणी घेतले तसे कष्ट आपल्याला त्या ठिकाणी केले पाहिजे. किती प्रचंड कष्ट त्या लोकांनी केले. कारखाना असेल, कुठली संस्था असेल, <clears throat> रात्री बेरात्री उठून ते त्या ठिकाणी कारखान्याची व्यवस्था पाहायला त्या ठिकाणी येत होते. मला आठवतं की भोजापूर चारीचं काम चालू होतं, ते काम पाहण्यासाठी उतरत्या वयामध्ये सुद्धा ते स्वतः त्या चारीवर त्या ठिकाणी जात होते. त्या ठिकाणी दंडकारण्य चळवळ सुरू झाली, हाताला सलाईन असताना सुद्धा त्या चळवळीची डोंगरा दऱ्यामध्ये ते हिंडत होते. तेव्हा असं एक महान असं नेतृत्व आपल्याला लाभलं. आपण खरोखर सर्वजण भाग्यवान आहोत आणि म्हणून आज आपल्याला सर्वांना गरज आहे. आज मी सांगितलं की आव्हानं आपल्यासमोर आहेत, आव्हानाने आपण डगमगून जाणार नाही, कारण आदरणीय दादांचे संस्कार आपल्यावर झाले आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना ज्याप्रमाणे दादांनी या ठिकाणी ह्या आव्हानांचा संघर्षाचा मुकाबला कठोरपणाने केला, तो आपण या ठिकाणी केला पाहिजे. हे सर्व करत असताना आपल्या सर्व जीवाभावाच्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आपण हे केलं पाहिजे आणि ते निश्चितपणाने आपण करू आणि या आव्हानांनाही आपण पुरून उरू. पण आपल्यालाही आता दादांची परंपरा चालवणारं तितकंच सक्षम नेतृत्व नामदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी लाभलेलं आहे की ज्यांनी खऱ्या अर्थाने दादांनी जो काही पाया रचला होता त्याच्यावर त्यांनी कळस त्या ठिकाणी केला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना आज गरज जी आहे ती थोरात साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीशी उभं राहून अतिशय भक्कमपणाने येणाऱ्या या आव्हानांचा मुकाबला करू आणि <clears throat> निश्चितपणाने आपण विजयी होऊ, विजयीच आपण होऊ, कारण आपल्या नावामध्ये म्हणजे साहेबांच्या नावामध्ये विजय आहे आणि आपण विजयी.
निश्चितपणाने होणार आहोत. आणि आपल्याला, कारण मित्रांनो, शेवटचं मला दोन वाक्य सांगायचे आहे की एक मोठी ऐतिहासिक जबाबदारीसुद्धा आपल्या सर्वांवर असते, कारण मागच्या पिढीने जे निर्माण केलं आहे ते आपल्याला शाबूत ठेवायचं असतं. ते केवळ शाबूत ठेवायचं नसतं, तर ते आणखीन पुढे न्यायचं असतं. आणि मग ते पुढे नेण्याची जबाबदारी आपल्याला आहे, कारण अनेक लोक त्याच्यावर त्यांची वाईट नजर टाकून बसलेले असतात की त्यांना कशा पद्धतीने हे नष्ट करता येईल, अशी वाईट नजर असणाऱ्यांचा मुकाबला आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आणि जे वैभव या ठिकाणी ते शेतकऱ्यांचं वैभव आहे, ते कुणाचं आहे? सामान्य माणसासाठी निर्माण केलेलं आहे. आणि मग इथल्या शैक्षणिक संस्था असतील, इथलं सहकार असेल, हा इथल्या गोरगरीब माणसाच्या उन्नतीसाठी निर्माण केलेला आहे. तो आपल्याला शाबूत ठेवायचा आहे, तो आपल्याला भक्कम करायचा आहे, तो आणखीन उंच न्यायचा आहे. त्यासाठीची प्रेरणा, त्यासाठीची शक्ती, त्यासाठीचं सामर्थ्य आदरणीय दादांच्या विचारातून आपल्याला मिळालं पाहिजे, स्वर्गीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या विचारातून मिळालं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वासाठी संघर्ष करू, लढा करू आणि विजयी होऊ. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आजच्या या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेलं महाराष्ट्राचे आदरणीय व्यक्तिमत्व आणि सर्व मान्यवरांचा अमृत उद्योग समूह आणि जयंती महोत्सव समितीच्या वतीने आपण सन्मान सत्कार करत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि ज्यांच्या हस्ते शुभ हस्ते पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचे 12वे वंशज आणि कोल्हापूरचे सन्माननीय खासदार छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांचा सन्मान सत्कार लोकनेते आदरणीय नामदार थोरात साहेबांना विनंती आहे की आपण श्रीमंत श्री छत्रपती शाहू महाराज यांचा सन्मान सत्कार करावा. सन्मान चिन्ह शॉल बुके देऊन आदरणीय महाराजांचा सन्मान सत्कार संगमनेरच्या पावन भूमीमध्ये होतो आहे. ज्या ठिकाणाहून शहाजी राजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली त्या संगमनेरच्या भूमीतून छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार यांचा सन्मान सत्कार आपण करतो आहोत. खासदार श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराजांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतो. तोफांच्या सलामीत टाळ्यांच्या गजरामध्ये आपण महाराजांचा सन्मान सत्कार करत आहोत. आदरणीय छत्रपती महाराजांचा सन्मान सत्कार या ठिकाणी संगमनेरच्या पावन भूमीमध्ये लोकनेते नामदार थोरात साहेबांच्या हस्ते आपण करतो आहे. धन्यवाद साहेब. यानंतर नाशिक पदवीधर मतदारसंघाचे युवक आमदार आदरणीय सत्यजित दादा तांबे यांना विनंती आहे की महाराष्ट्राचे माजी विरोधी पक्षनेते तथा माजी मंत्री आदरणीय आमदार विजयजी वडेट्टीवार साहेब यांचा सन्मान सत्कार आपल्या हस्ते व्हावा. दादांच्या हस्ते आपण वडेट्टीवार साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करतो आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की शाल सन्मान चिन्ह दिल्याच्या नंतर टाळ्यांच्या गजरमध्ये आपण आज वडेट्टीवार साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करणार आहोत. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते तथा माजी विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार साहेब यांचा सन्मान सत्कार जयंती महोत्सव समितीच्या वतीने तोफांची सलामी देत आपण करतो आहे. टाळ्यांचा गजर आपण करूया.
धन्यवाद साहेब. यानंतर शिर्डी मतदारसंघाचे खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांचा सन्मान सत्कार माजी आमदार डॉक्टर तांबे साहेब यांना विनंती आहे की आपण खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांचा सन्मान सत्कार करावा. खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांचा सन्मान सत्कार आदरणीय डॉक्टर तांबे साहेबांच्या हस्ते आपण करतो आहे. टाळ्यांच्या गजरात आपण खासदार साहेबांचं स्वागत सन्मान करूया. यानंतर श्रीरामपूरचे नवनिर्वाचित आमदार हेमंतजी ओगले साहेब यांचा सन्मान सत्कार युवा नेते राजवर्धन भाऊ थोरात यांना विनंती आहे की हेमंतजी ओगले यांचा सन्मान सत्कार आपण करावा. राजवर्धन भाऊ आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हेमंतजी ओगले आणि राजवर्धन भाऊंचं स्वागत या ठिकाणी करूया. जयंती महोत्सव समितीच्या वतीनं हेमंतजी ओगले यांचा सन्मान सत्कार राजवर्धन भाऊ थोरात या ठिकाणी करतायत. टाळ्यांच्या गजरात आपण हेमंतजी ओगले यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करतो आहोत. धन्यवाद साहेब. ज्येष्ठ विचारवंत आणि पत्रकार आदरणीय मधुकरजी भावे साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांचा सन्मान सत्कार डॉक्टर जयश्रीताई थोरात यांना विनंती आहे की आदरणीय भावे साहेबांचा सन्मान सत्कार आपल्या हस्ते व्हावा. नामदार साहेबांवर सातत्यानं प्रेम करणारे व्यक्तिमत्व, काँग्रेस पक्षाचे विचार खेडोपाड्यापर्यंत पोहोचवणारे व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शक आधार असणारे.